नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. इथं कांदे लावले होते, त्याच्या खाली थोडी वाफुई खालपर्यंत नीट केली आणि थोडेसे धने, थोडीशी शापू का गं शापू, थोडासा मुळा, तीनच आहेत ना?
हम्म. हम्म.
नाही अजून काहीतरी आहे, मेथी आणि थोडीशी मेथी. असं चार पार्टिशन करून थोडं लावलेलं आहे घरगुती आपला खायला.
थोडं राजमा लावायचं उद्या.
आता उद्या इकडची वाफी थोडीशी साफ करायची आणि थोडा राजमा लावून घ्यायचा. म्हणजे कसं मित्रांनो, मी तुम्हाला म्हणत होते ना, आपलं थोडी थोडी भाजी लावायची, घरी खायला झालं तरी बास झालं. वांग्यांची झाडं पण हे बघा आता मोठी झालेत, पण अजून काही वांगी नाही लागलेली. भरपूर दिवस झाले ना त्यांना लावून.
हम्म.
इकडे फुलं लागली ना. काय याला आले वांगे.
आता तिथं
पुढे
हां तिथं लागले वांग. आणि ह्याला
त्याला नाही ते काय आहे, मलाच नाही.
पावटा आहे.
मग त्याला शेंगा कधी येणार?
आता दिवाळी.
दिवाळीला येतात का?
हम्म, दिवाळी स्टार्ट होईल आता.
लोकांनी अजून वरून आपल्या इकडे टाकलं.
पुढे.
असं थोडं थोडं असं
हम्म.
लावून
हा अरे परत वरून बाई इकडे चाललं.
खायला आपलं घरगुती. तुम्ही पण असं आयडियानीच डोकं चालून हे करत जा.
ते झाड तिकडे आहे का?
तू घे. अडे झाला तुझं चालू.
पाणी चालू करायचंय, वाफी भरून पण घ्यायचे म्हणजे लवकर उगवायला. ठीक आहे मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करत जा, व्हिडिओ पूर्ण बघत जा आणि छान छान कमेंट पण करत जा.
एक शेवग्याचं झाड राजमा लावले.
खूप खूप धन्यवाद.